यांची आजच वॅक्सिन होणार आणि यांची पण गंबोरा वॅक्सिन आहे ती करणार आहोत आपण. वॅक्सिन आणले आपण प्रॉपर यांच्या डोलात एक थेंब टाकायचा. वॅक्सिनेशन झाले का सोडून द्यायचे सर्व पिल्लं. नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. तर मंडळी, आजचा आपला पंधरावा दिवस आहे. पंधरावा दिवशी आपण वॅक्सिन करणार आहोत. गंबोरा वॅक्सिन आहे ती. तर चला गंबोरा वॅक्सिन आता करणार आहोत आपण सांचे बारा. आता झाले सकाळचा टाईम. आता त्यांना ते नॉर्मल पाणी पिल्लाना. मंडळी आलो आपण शेटच्या आतला. तर आता आपण जो राऊंड होता तो पहिला छोटा होता, तर पिल्लांची अशी साईज वाढली, तसं आपण जो राऊंड आहे तो मोठा केले. आज जी पिल्लं हिंडतात बाहेर, ही पिल्लं, तर या पिल्लांना पण आपण यांच्यात आज मिक्स करून टाकणार आहे प्रॉपर. आज गंबोरा वॅक्सिन करणार आहोत. तर आपण रातपासून त्यांना नॉर्मल पाणी दिलेलं आहे. चला आता गम जो पाणी आहे पिल्लांना पिल्लांना पाणी आहे तो आपण चेंज करू. जो यांना जरा जागा आली कमी पडते मंडळी, तर आता आपण काय करणार ना, आपल्याकडे प्लाय आहे तो प्लाय या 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 साईडनं आपण इथं मारून घेणार आणि एक प्लाय इथनं, म्हणजे त्यांना जागा होईल एंडाला. खाली जरा ते जरा तंग झालं त्याच्यातला कमी जागा आहे त्याच्यात, म्हणून आता आपण यांना ना जागा मग करणार आहे. म्हणजे कोंबडी आहे तिला आपण बाहेर सोडून देणार, म्हणजे जे पिल्लं आहेत ते आपण या याच्यात सोडून देणार आहोत प्रॉपर. तर चला झाली पाणी आली घाण झाले. आता यांना म्हणजे पाणी दिलेलं आहे आपण प्रॉपर. आता जो दाणा आहे तो पण आपल्या या पिल्लांचा खपले, तो पण आता यांना दे देणार. जी पिल्ले आहेत त्यांना सोडून देऊ याच्या आतला. सगळं पिल्लं ॲक्टिव्ह आहे ना, अजून आपली एक पण मरणी झाली. आपली सगळी मेडिसिन चालू होती म्हणून आपल्या पिल्लांना काही अजून आजार नाही आला प्रॉपर. आता जो प्लाय आणले आपण बाहेर, तुम्हाला प्लाय दाखवतो. जो प्लाय आणले आपण बाहेर, जो यो प्लाय आहे ना मंडळी, तो आता आपण काय करणार, जो प्लाय आतला घेणार आणि या कोपऱ्यापासून ते या कोपऱ्यापर्यंत, या बांबूपर्यंत आपण प्लाय लावून देणार, तर त्यांची जागा मोठी होईल त्या हिशोबाने. चला आता पाणी तर दिले, आता दाना टाकू. दाना खपले यांचा. आता आपण लवकरच सांचे भर आता आपण ना याची वॅक्सिन पण करून घेणार आहे. काही त्याच्यात ना एक पिल्ला जरा बिमार दिसतो म्हणा, एक पिल्ला फक्त एक पिल्ला आहे तो, बघून ते सोडून इथं नाही सोडणार ही पिल्लं याच्या हातला डायरेक्ट, कारण या पिल्लांना अजून कुठलाच रोग नाही झाला. यांना आलेला एकदा मध्ये, तर आपण यांना मेडिसिन देऊन छोट्या पिल्लांना ओके केलं तर मोठी पिल्लं, म्हणून याच्यात आपण जे ॲक्टिव्हनेसमध्ये पिल्ला असेल ना मंडळी, तेच आपण यांच्या जोडीला सोडून देणार आहोत. जे कमजोर दोन वाटतात त्या कोंबडीला बाहेर सोडून देणार, डायरेक्ट शेडच्या बाहेर. रात्री आतला घेणार त्यांना आणि वॅक्सिन पण त्यांची करून घेणार आहे. यांचे यांची आजच वॅक्सिन होणार आणि यांची पण गंबोरा वॅक्सिन आहे ती करणार आहोत आपण. वॅक्सिन आणली आपण, संचारा वॅक्सिन करून घेऊ. तर चला, तर मंडळी आता यांना आपण दाना टाकले. खा दाना वाटते आज कपेल प्रॉपर, त्याला जाली नाही म्हणून कशी पिल्लं दाण्याच्या भांड्यात पण जाऊन खातात. याला जाली आहे म्हणून बाहेरनच खातात. आणि आपण सोडून बघलेली ही पिल्लं आतला, पण ती पिल्लं रिटर्न उडून कोंबडीच्या इथनं उडून रिटर्न कोंबडीच्या जवळ आले सगळे पिल्ले. म्हणून आपण काय करणार आहोत, इथे हिलाच पिल्लं ठेवणार कोंबडीला. जेव्हा कोंबडी सोडेल पिल्ली अंड्यांवर तेव्हाच आपण ती पिल्ली मिक्स करू. आता नॉर्मली आपण ठेवणार आहोत अशीच. तर चला आता आपण भेटू सांचे. नमस्कार मंडळी, आता आलोय आपण शेडवर गंबोरा वॅक्सिन घेऊन. तर चला आता आपण जी गंबोरा वॅक्सिन आहे ती करणार आहोत. तर चला आता आपलं जाऊ. मंडळी आलो आता आपण शेडला, शेडच्या आतला. तर सकाळी सांगलेला तुम्हाला का जो प्लाय आहे तो आपण इथे लावणार आणि त्यांची जागा जर कमी पडते ती आता आपण त्यांची जागा वाढवून घेणार. आणि ही पिल्लं आहेत ती आपण पुढच्या वॅक्सिनला डबल जे आपण लसोडा करणार आहोत, लसोडा बूस्टर, तेव्हा आपण याच्यात पिल्लं सोडून देणार. आणि यांना ब बेसाला आता बघू शकता ती पिल्लं आहेत ना ती वायरीवर उडतात, तर आपण वायरीवर नाही उडून देणार, इथनं अशी काठी बांधून घेणार. दोन काठ्या म्हणजे त्या काठ्यांवर बसणार पिल्लं. तर चला आता आपण जो या आहे पुट्टा आहे तो आपण काढून घेऊ. तर चला आता पुट्टा आहे तो काढून घेऊ आणि तिथला पुट्टा आपण काढून घेणार. फक्त त्या कोपऱ्याला आणि या कोपऱ्याला फक्त थोडा थोडा पुट्टा ठेवणार, जागा त्यांची वाढवणार. तर चला गंबोरा वॅक्सिन आपण आणलेलं आहे ही ही गंबोरा वॅक्सिन, वॅक्सिन गंबोरा. तर जी आपण लसोडा वॅक्सिन बनवली तशीच आता गंबोरा वॅक्सिन आहे ती पण डोल्यात त्यांना देणार आहोत. तर चला प्लाय या करतो मंडळी, आपण पुट्टा काढलेला आहे, पुष्टा आहे तो अख्खा जागा आता त्यांना मोठी झाली, हळूहळू आपण मोठी करून घेणार जागा प्रॉपर. म्हणजे पुढच्या वॅक्सिनला आपण अख्खा त्यांना जो शेड आहे आपला त्याच्यात डायरेक्ट सोडून देणार हिलाच वॅक्सिन. त्यानंतर पुढची एक वॅक्सिन आहे लसोटा गम बूस्टर, ती केल्यावर आपण डायरेक्ट अख्ख्या भागात सोडून देणार आहे. आता याच्यावरती आपण चुना आहे तो आपण मारून घेणार आणि लगेच वॅक्सिन करून घेऊ. तर चला, तर आता आपण चुना आहे तो मारून घेतला अख्ख्या भागात. तर चला आता वॅक्सिन आहे ती बनवू आपण. आणि चुना न वॅक्सिन आहे ती आपण वॅक्सिन देवाच्या आधीच आपण आले अर्धा तास झाला यांचं पाणी बंद केले, म्हणजे जो वॅक्सिन दिली का लगेच पिऊन घेतील त्यासाठी आपण बंद केले ते अर्धा तास आधीच पाणी होता तो यांचा अर्धा तास झाला आपण पाणी बंद केले पिल्लांचा आणि यांचा आपण. तर चला आता वॅक्सिन आहे ती बनवून घेऊ. तर मंडळी आता आपण जी वॅक्सिन आहे गंबोर वॅक्सिन ती याच्यात मिक्स केले. आता यांना पिल्लांना पकडून घेऊ आणि लगेच वॅक्सिन करून देऊ. तर चला आता आपण यांना पकडून घेतले पिल्लांना, तर यांची वॅक्सिन आहे ती करून घेऊ. आणि आपण डोळ्यातनं वॅक्सिन देणार आहे ना, वॅक्सिनचा तुम्हाला पार्ट दाखवतो मी, डोळ्यातनं कशी वॅक्सिन करतात ते. तर चला दाखवतो तुम्हाला यांची वॅक्सिन कशी करतात. मंडळी आता आपण याला पकडले, जो ड्रॉप आहे तो याच्या एका एक थेंब आहे तो टाकायचा आहे या डोळ्यात, तो पिल ऐसा का सोडून द्यायचा. एक एक पिल्ला आपण ऐसेच पकडून देणार आहोत प्रॉपर असे पिल. त्या त्यासाठी आपण यांचा पाणी बंद केलता, अर्धा तास झाला आपण यांचा पाणी बंद केलं, तर त्यासाठी आपण ही पटाट पा वॅक्सिन होईल. तर चला वॅक्सिन करतो ना भेटतो. प्रॉपर यांच्या डोळ्यात एक थेंब टाकायचा. वॅक्सिन अशी झाली का सोडून द्यायचे सर्व पिल्लं पटापट. वॅक्सिन थंडी होऊन नाही द्यायची, जी वॅक्सिन आहे ना ती थंडी होऊन नाही द्यायची. पटा थंडी झाली का लगेच बर्फ बर्फाचा पाणी घ्यायचा इथं, ते बर्फाचं पाणी याच्यात लगेच आपण ठेवायचं पाच मिनिट दोन मिनटं, एक रिटर्न चालू करायची आणि एक तासात वॅक्सिन करून घ्यायची, कारण वॅक्सिन असते ती एक तास याची या असते, त्यानंतर खराब होते. एक तास यांची लिमिट असते, त्यानंतर वॅक्सिन आहे ती खराब होते. म्हणून आपण हे एक तासात सगळी पिल्लं आहे ती वॅक्सिन करून घेऊ आणि भेटू. चला तर आता वॅक्सिन करून झाले, तर आता आपण या या पिल्लांची वॅक्सिन करून झाले, गंबोरा वॅक्सिन. आता जी ही पिल्लं आहेत त्यांची वॅक्सिन करू. आणि तर चला पाणी देऊ आता ना, पाणी अर्धा झाला बंद केलं तर आपण, तर आता पाणी देऊ. आणि खाना तर ऑलरेडी टाकलं आपला फीड फीड देऊ. आणि तर चला चला मंडळी आजचा ब्लॉग इथेच एंड करते. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू नेक्स्ट.